नमस्कार,
नमस्कार, मी कुमारी दीक्षा प्रकाश चेंदूरकर.
व मी कुमारी साक्षी आनंद सामंत.
आमच्या प्रशालेचे नाव प्रगत विदयामंदिर रामगड.
तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्गमध्ये आम्ही इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत आहोत.
तर आजच्या वादविवाद स्पर्धेमध्ये आमचा विषय असा आहे, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण व मोबाईल हे वरदानच आहे. तर मोबाईल झालाय आजचा सखा, मोबाईल झालाय आजचा सखा, ज्ञानाचं भंडार येथे पहा, ज्ञानाचं भंडार येथे पहा. हातात घेता जग जवळ येतं, हातात घेता जग जवळ येतं, खरोखरच हे वरदानासारखं वाटतं, खरोखरच हे वरदानासारखं वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेला तर तुम्हाला एकही व्यक्ती अशी भेटणार नाही ज्याजवळ मोबाईल नाही. अहो, मोबाईलने संपूर्ण जगाला व्यापून टाकलं आहे. मोबाईलमुळे नातेसंबंध तुटणारच नाही, याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट करून सांगते. मोबाईलमुळे नातेसंबंध तुटणार नाही, या उलट मोबाईलमुळेच लोकां दूर राहणारे नातेवाईक संपर्कात राहू शकतात, सैनिकांचे कुटुंबीय, विद्यार्थी व शिक्षक संपर्कात राहू शकतात. त्यानंतर संपूर्ण सृष्टी विज्ञानाच्या दिशेने जात आहे. विज्ञानाच्या दिशेने प्रवास करताना सर्वांजवळ सर्वप्रथम उपलब्ध असणारे गॅजेट म्हणजे मोबाईल. मोबाईल आता सा-, सं-, संवादापुरताच मर्यादित राहिलेला नसून शिक्षण, म-, शिक्षण, मनोरंजन केंद्र व डिजिटल झालं आहे. मोबाईलमुळे ग्लोबल व्हिलेज झाले आहे. खेड्यातील मुले शिक्षण, शिक्षण मोबाईलच्या द्वारे डिजिटल पद्धतीने करत आहेत. मोबाईलमुळे संपूर्ण सृष्टी व्यापली आहे आणि याचा, याचा फायदा पुढच्या सृष्टीला चांगल्या प्रकारे होत आहे. शेतकरी बाजाराचा भाव पाहत आहे, शेतकरी बाजाराचा भाव पाहत आहे, रुग्ण, रुग्ण डॉक्टरांशी संवाद साधत आहे. यामुळे सर्वांचे दूर न जाण्याने संपूर्ण सृष्टी आपल्या संपर्कात राहत आहे, ते फक्त मोबाईलमुळे. आता आपण खरेदी देखील मोबाईलवरून करू शकतो. ऑर्डर एका क्लिकवर वस्तू दारात, ऑर्डर एका क्लिकवर वस्तू दारात, झपाट्याने झाली आहे खरेदी, खरेदीची वाढ, झपाट्याने झाली आहे खरेदी, खरेदीची वाढ. हो, तुम्ही बघितला तर संपूर्ण आता सं-, जगात सर्वजण ऑनलाईन शॉपिंग करत आहे. म्हणून ए आय विचारतं हेही घ्याल का, ए आय विचारतं हेही घ्याल का, जग चाललंय ॲपवर सगळं हातात का, जग चाललंय ॲपवर सगळं हातात का. अहो, विकणं घेणं झालं, घेणं विकणं झालं आता ऑनलाईन, बाजार गेला आता मोबाईलच्या स्क्रीन पाहिन, विकणं घेणं झालं आता ऑनलाईन, बाजार गेला आता स्क्रीनच्या पाहिन, घर बसल्या मिळतं सगळं, घर बसल्या मिळतं हवं तसं, खरंच जरा जादूचं वाटतं हे ऑनलाईनचं सेंटर, खरंच जरा जादूचं वाटतं हे ऑनलाईनचं सेंटर. याचा अर्थ तुम्हाला समजलाच असेल मी कशाबद्दल बोलते. तर मी बोलते ते म्हणजे ऑनलाईन शॉपिंग व खरेदीवरती. आता आपल्या मोबाईलवरती असे ॲप उपलब्ध आहेत ज्यामधून आपण शॉपिंग करू शकतो. एवढंच नव्हे तर आपला व्यवसाय सुरू करू शकतो. ते ॲप कोणते? मीशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका असे बरेच ॲप आहेत ज्यामधून आपण शॉपिंग करू शकतो, खरेदी करू शकतो. हे देखील जलद होते. आता तुमच्या मनात असा विचार आला असेल की हे आपण ऑफलाईन शॉपिंग करतो, म्हणजे बाजारात जाऊन शॉपिंग करतो, त्यामध्ये वस्तू लवकर मिळतात. पण असं नाही, लवकर मिळतात. आमच्या ऑनलाईन शॉपिंगमध्ये पण same day delivery, next day delivery असते. नेक्स्ट डे डिलिव्हरी म्हणजे काय? आज आपण ऑर्डर केलं, दुसऱ्या दिवशी आपल्याला डिलिव्हरी मिळते. एवढंच नव्हे तर तुम्हाला ऑफलाईन ऑफलाईन शॉपिंगमध्ये समजा बाजारात तुम्ही पूर्ण बाजारात फिरलात आणि हवी तशी वस्तू मिळालीच नाही तर काय, वेळही वाया जातो आणि पैसेही वाया जातात. आता तुम्हीच विचार करा, खेड्याकडच्या भागात, आपल्या इकडच्या भागात ज्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत त्या आपल्याकडे भेटत नाही. त्यासाठी आपल्याला शहरीसारख्या भागात भागात जावं लागतं. शहराकडे गेल्यानंतर जाण्याचा प्रवास, येण्याचा प्रवास, वस्तू घेतलेल्याची किंमत हे सगळं वाढतं. पण ऑनलाईनमुळे जसं की ॲमेझॉनसारखा ॲप आहे, ॲमेझॉन एक प्रीमियम ॲप आहे ज्यावरती महामागातल्या वस्तू डिस्काउंटमध्ये दिल्या जातात. त्या आपल्याला डिस्काउंटमध्ये देखील भेटतील व घर घर पोचल्याही भेटतील. तर तुमच्या मनात असा पण विचार येऊ शकतो की आपण संवाद साधून घेऊ शकत नाही वस्तू. म्हणजे बाजारात गेल्यानंतर आपण वस्तू संवादाने साधून घेतो, प्रत्येक गोष्टीचा भाव घेतो आणि दुकानदार आपल्याशी, काही दुकानदार चांगल्या चांगल्या पद्धतीने बोलतात तर काही भामटेपणाने बोलतात. पण ऑनलाईन शॉपिंगमध्ये असं होणार नाही. ऑनलाईन शॉपिंगमध्ये जर असं कोणी केलं तर ते ट्रॅक करता येतं. तुम्हाला असा देखील विचार आला असेल की आपल्याला वस्तू आवडली नाही तर वस्तू आवडली नाही तर आपण ती परत रिटर्नसुद्धा करण्याचं ऑप्शन असतं. हो, एवढंच नव्हे तर आता आपली कला, आपल्यामधले टॅलेंट्स, आपल्यामध्ये जे गुण आहेत ते आपण ऑनलाईन पद्धतीने मोबाईलच्या साहाय्याने लोकांसमोर आणू शकतो. ते कसे? इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब असे अनेक माध्यम आहेत जे आपले लोकं आपले सादरीकरण करत आहेत. ओ, आमच्या कोकणातलंच बघा ना, कोकणातली संस्कृती आहे ती साता समुद्रापार गेली आहे. आपली भाषा वेगळ्या देशांमध्ये पोचलत आहे. आपले सण आपण इकडून व्हिडिओ करून टाकतो, लोकं ते सण फॉलो करतात, म्हणजे आपली संस्कृती प्रसारित होत आहे, ते म्हणजे आता मोबाईलच्या साहाय्याने. एवढंच नव्हे तर आपण आपण आपली कला आहे, नृत्य, गायन हे आपण दाखवू शकतो. हे सर्व आता मोबाईलच्या माध्यमातून होत आहे. माझ्या मनात असा विचार आला आहे, तुमच्या मनात नक्कीच आला असेल की मोबाईलवरती स्कॅम होतात. मी याच्यावर तुम्हाला उत्तर देऊ शकते. ते कसे? तर आता मोबाईलवरून स्कॅम होतात म्हणजे चाकूमुळे अपघात झाला म्हणून चाकूच वाईट असं म्हणण्यासारखं नाही. अहो, मोबाईलमुळे स्कॅम होतात म्हणून चाकूने तुमचा हात कापला तर तुम्ही चाकूलाच दोष देणार का, की तुमची कापण्याची क्रिया चुकीची होती म्हणून तुमचा हात कापला? म्हणूनच म्हणूनच मी सांगते, स्कॅम करणारा माणूस चुकीचा आहे पण मोबाईल नाही. स्कॅम करणारा माणूस चुकीचा आहे पण मोबाईल चुकीचा नाही. ओ, आता मोबाईलवरती खरं सांगायचं तर मोबाईलवरती सेक्युरिटी फीचर्स आलेले आहेत. सेक्युरिटी फीचर्स म्हणजे फिंगरप्रिंट, लॉक स्क्रीन, आपण ओ टी पी आणि अलर्ट्स येतात. समजा तुम्ही समजा उदाहरणार्थ तुम्हाला बँकेतून फसवा कॉल आला, बँकेतून एक फसवा कॉल आला, तुम्ही डायरेक्ट कॉल उचलणार, आपल्याला माहिती नसलं तर. पण या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून.
आता ट्रू कॉलर, ट्रू कॉलर सर्वांनाच माहिती असेल. फेक कॉल आल्यानंतर स्कॅम कॉल असं आधी दिसतं, म्हणून माणूस सावध होतो. हे माणसाच्या हातात आहे, कोणता कॉल उचलायचा कोणता नाही हे माणसाच्या हातात असलं तरी आता मोबाईलमुळे स्कॅम कॉल दिसतो, त्याच्यामुळे आपण अशा दुर्घटनांपासून वाचू शकतो. म्हणूनच यंत्र हे धोकादायक नसून आपला रक्षक आहे. आता तुम्हीच मला सांगा, स्क्रॅच कोर्स, मी दोन वर्ष झालं स्क्रॅच कोर्समध्ये स्क्रॅच कोर्समध्ये अनुभव अनुभव करते. स्क्रॅच कोर्समध्ये मी दोन वर्ष बघते, संपूर्ण ऑनलाईन स्पर्धा होत आहेत. ते कोणत्या मोबाईल इम्पॉर्टंट येणारे मेसेज मोबाईलवरती येत आहे, लॅपटॉपवरती सगळं चालू आहे. आता कारण आपण प्रत्येकजण असं प्रत्येक शाळेमध्ये जाऊन घेऊ शकत नाही. जर ऑनलाईन मोबाईलच नसते, लॅपटॉपच नसते तर आज एवढं झालंच कसं असतं. आणि माझी स्वतःची अशी एक इच्छा आहे की स्क्रॅच प्रोग्रॅम पूर्ण जगभरात प्रसिद्ध व्हावे, जसे की आमच्यासारखे इतर विद्यार्थ्यांना देखील त्याची टेक्नॉलॉजी समजायला हवी. एवढंच नाही की उच्च उच्च शिक्षणाच्या दर्जावरती कोड ए आय शिकवले जात आहे. Code A I code A I शिकल्याने आताच्या सृष्टी आताच्या विज्ञानाच्या दिशेने जाणारे ए आय आहे. पुढचे म्हणजे ए आय शिकल्यानंतर आय टीसारखे जॉब आहे, तर आपल्याला कोडिंग आल्याने खूप फायदा होऊ शकतो. एवढंच नव्हे तर आता तुम्ही आजूबाजूला बघता, आजूबाजूला जो तो ऑनलाईन पेमेंट करत आहे. खिशात पैसे नसले तरी मोबाईलमध्ये पैसे असतात. ओ तुम्ही विचार करा, एखादा तुम्ही मेडिकलमध्ये गेलात, गरजेचं औषध आहे, खिशात पैसे नाही आहेत, खिशात पैसे नसले तरी बँकमध्ये पैसे असणारच, म्हणून तो माणूस काय करेल, फोन काढेल, पेटीएम, फोनपे अशा विविध ॲप्समध्ये बँकेला जॉईंट असतात, त्यामुळे आपण तिथून डायरेक्ट फोनपेवरून पे करू शकतो. ते झालं. त्यामुळे आणि ह्यातून असा निष्कर्ष होतो की आपण आपले पैसे चोरी जाण्याचा देखील पैसे प्रश्न येत नाही. ते एवढं झाल्यानंतर आता समजा तुम्ही एखाद्या कामावर जात आहात, काम तुमच्यापासून दूर आहे, जाण्या येण्यास अडथळा खूप येतोय, अडथळा येतोय आणि अडथळा येत आहे, तर एक सोपा उपाय, ह्या लॅपटॉप आणि मोबाईलमुळे जे काय जेवढं सोपं झालं आहे तेवढं कमीच. ओ दूरवर जाण्यापेक्षा आपण घरीच काम करू शकतो. ते कसं, तर वर्क फ्रॉम होम. हो, वर्क फ्रॉम होम केल्याने आपल्याला जे बिझनेसचं काम आहे, कोणत्याही क्षेत्रातील काम असेल ते आपण घरी बसल्या करू शकतो. आणि पावसाळ्यात घडणारे अपघात, पावसाळ्यातच सोडा, आजूबाजूच्या घटनांची जी आपल्याला माहिती मिळते मिळते आहे त्यामधून प्रत्येकजण भीतीदायक वातावरण झालेलं आहे आणि ह्या वातावरणातून लोकं बाहेर जाण्यासाठी घाबरत आहेत. कुठे अपघात होईल, कुठे काय होईल, हे सगळं होण्यापेक्षा आपण घरीच बसल्या काम केलं तर खूप सोपं होईल. एवढंच नाही एवढंच नव्हे तर आता तुम्हाला माहिती असेल की नाही, पण मी तुम्हाला पटवून देते, कारण हे सिद्ध झालं आहे. आता आपण छोटे मोठे आजार असतील ते घरीच बघू शकतो. कसे झाले, कशामुळे झाले, काय कारण, काय काय करायला पाहिजे आजारांवरती, हे आपण घरी बसल्याच बघू शकतो. कसं, तर आता बघा, ऑगस्ट ए आय हे एक मोबाईलवरती साध्या पद्धतीने व सोप्या पद्धतीने उपलब्ध होईल. यामध्ये आपण फक्त आपला आजार सांगायचा, आजार सांगितल्यानंतर समोर मुद्द्यावरती मुद्दे येतील, हा आजार तुम्हाला कशामुळे झाला, का के का केल्या काय केल्यामुळे झाला, काय करायला पाहिजे, कसे उपचार झाले पाहिजेत. आणि एवढंच नसेल तर हे ट्रस्टेड आहे. ट्रस्टेड कसं, तर यावरती काही डॉक्टर्स आहेत जे ए आयच्या माध्यमातून लोकांना मोफत सेवा करून देत आहेत.
आणि मोफत सेवा केल्याने आपल्याला ट्रस्टेड माहिती मिळते. एवढंच नव्हे तर तुम्ही लगेच फोन करून आपल्या फॅमिली डॉक्टर्स किंवा इतर डॉक्टरांशी संवाद साधू शकता. आता तुम्ही म्हणाल की मोबाईलमुळे मुलं व्यसनी होतात, अभ्यासात लक्ष लागत नाही. अभ्यासात लक्ष नाही लागत नाही म्हणून डी अँड डी हा मूड ऑन करून आपण मस्तपैकी अभ्यास करू शकतो. D and D mode off केल्याने आपल्याला कोणाचे कॉल्स येणार नाही व आपल्याला मेसेज देखील येणार नाही. त्यामुळे आपण आपला अभ्यास, आपले क्लासेस आरामात जॉईन करू शकतो. म्हणून आणि को आणि लक्षात ठेवा, कोणतंही व्यसन हे वस्तूमुळे लागत नाही, तर त्याच्या चुकीच्या वापरामुळे लागतं. अहो, पुस्तक, टी व्ही, जेवणही जास्त झालं तर ते त्रासदायकच होतं. म्हणून फक्त वाईट बाजू म्हणून फक्त वाईट बाजू बघणं म्हणजे अर्धवटच सत्य बघणं असा त्याचा अर्थ होतो. शेवटी मी एवढेच सांगेन, मोबाईल एक वरदानच आहे, मोबाईल एक वरदानच आहे. गरज आहे तिच्या फक्त सुजाण वापराची, गरज आहे ती फक्त त्याच्या सुजाण वापराची. धन्यवाद.
मित्र हो, जसा काळ बदलत गेला तसं माणसाने आपापल्या फायद्यासाठी नवीन नवीन उपकरणे शोधली. त्यातील अत्यंत महत्त्वाचं, अत्यंत उपयोगाचं म्हणजेच की प्रत्येकाच्या जीवनातील मुख्य भाग म्हणजे मोबाईल फोन आहे. जसं या जगामध्ये म्हणजे आधुनिक जगा
नमस्कार, मी कुमारी गौरी निलेश हळीवकर, माझी सहकारी मैत्रीण.
मी कुमारी भक्ती वैभव हटले. आम्ही इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी आहोत.
प्रगत विदयामंदिर रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेचे आम्ही विद्यार्थिनी आहोत. आम्ही देखील वादविवाद या स्पर्धेत सहभाग झालो आहोत आणि आमच्या या वादविवाद स्पर्धेचा विषय आहे मोबाईल हा एक शाप आहे. मोबाईलमुळेच तुमचे लक्ष होते विचलित, मोबाईलमुळेच तुमचे लक्ष होते विचलित, मोबाईलमुळेच तुम्ही याल अडचणीत, मोबाईलमुळेच तुम्ही याल अडचणीत. मोबाईल जितका चांगला आहे तितका वाईटही आहे, मोबाईल जितका चांगला आहे तितका वाईटही आहे. म्हणूनच मोबाईल हा एक वरदान नसून शापसुद्धा आहे, म्हणूनच मोबाईल हा एक वरदान नसून शापसुद्धा आहे.
तर आमच्या समोरची विद्यार्थिनी बोलली की मोबाईल हे गॅजेट आहे आणि या जगात असा एकही मनुष्य नाही ज्याच्याकडे मोबाईल नाही आहे. तर हो, ते आम्हाला मान्य आहे. या जगात असं एकही मनुष्य नाही आहे ज्याच्याकडे मोबाईल नाही आहे. पण ह्याच मोबाईलमुळे माणसांमध्ये नि दुरावा निर्माण होतो आहे. माणसंच माणसांना विसरायला लागली आहे.
आमच्या समोरच्या विद्यार्थ्यांनी असं म्हणाले की आपण मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरून अनेक कपडे आपण ऑर्डर करू शकतो, जसे की कपडे, वस्तू ऑर्डर करू शकतो. आपल्याला अपेक्षित आहेत असेच कपडे येतात कधी कधी, असं होत नाही. आपल्याला अपेक्षित आहेत असे कपडे कधी कधी येतात, पण कधी कधी आपल्याला अपेक्षित नसतात ना असतात असे कपडे येत नाहीत. आता तुम्ही म्हणाल की रिटर्न हे ऑप्शन असतं, पण कधी कधी काही लोक डिस्काउंटच्या मोहात रिटर्न हे ऑप्शन निवडायला चूक करतात आणि फसतात आणि आपले पैसे पैसे मिळून पैसे हे करतात.
तसेच ते हेही म्हणाल्या की आपण ए आयद्वारे व्यवसायाचे काम करू शकतो. तर हो, ते पण आम्हाला मान्य आहे. पण ए आयद्वारे व्यवसायाचे काम करताना आपण ते घरी बसून करतो, आपल्या मोबाईलद्वारे करतो, त्यामुळे आपल्याला कष्टांची जाणीव होत नाही. पण तेच जर का आपण आपल्या व्यवसायाचे काम आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन केले तर आपल्याला येण्याजाण्याचा प्रवास, आपण तिथे जाऊन घेतलेली मेहनत, यामुळे आपल्याला कष्टांची जाणीव होते.
तसं तुम्ही हेही म्हणालात की मोबाईलवर सायबर क्रिमिनल्सने टाळता येतात, जसे की तुम्ही बोलालात की सेटिंगवर जाऊन हेल्प हे ऑप्शन निवडून सायबर क्रिमिनल्स हा टाळता येतो. पण सायबर क्रिमिनल्सने आपला मोबाईल हॅक होऊ शकतो, ब्लॅकमेल होऊ शकतो, व्हिडिओ शूट होऊ शकतो, लीक होऊ शकतो, याचा तुम्ही विचार नाही केलात.
तसेच ते हेही म्हणाल्या की आपण ऑनलाईन पेमेंट करू शकतो. हो, आपण ऑनलाईन पेमेंट करू शकतो. पण कधी-कधी आपण ऑनलाईन पेमेंट करताना आपले पैसे अडकतात किंवा आपले पैसे आपल्याला ज्या व्यक्तीला ट्रान्सफर करायचे आहे, त्या व्यक्तीला ते पैसे न जाता चुकीच्याच व्यक्तीला ते प्रे पैसे ट्रान्सफर होतात. त्यामुळे आपण ऑनलाईन पेमेंटचा वापर न करण्यापेक्षा आपण समोरासमोर व्यवहार करावा असे मला वाटते.
तसेच तुम्ही हेही म्हणालात की आपण आपले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आपल्या मोबाईलमध्ये कॅरी करून ठेवू शकतो. हो, आपण आपले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स मोबाईलमध्ये कॅरी करून ठेवू शकतो. पण तुम्हाला कशाचा भरवसा? मोबाईल हॅक झाला तर आपले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लीक होऊ शकतात. म्हणून आपण ते आपले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट एका फाईलमध्ये जतन करून ठेवू शकतो, जेणेकरून ते लीकही होणार नाही आणि हे सर्व मोबाईलमुळेच घडतं.
तसं तुम्ही हेही म्हणालात की आपण सोशल मीडियावर आपली ओळख निर्माण करू शकतो. हो, आपण ओळख निर्माण करू शकतो. पण या जगात असे तीस ते पस्तीस टक्केच लोकं आहेत जे सोशल मीडियावर वर्किंग आहेत. बाकीच्या या जगात असे कित्येक लोक आहेत ज्यांना सोशल मीडिया म्हणजे काय, सोशल मीडियावर स्वतःची ओळख कशी निर्माण करावी हे देखील माहिती नाही आहे. त्यामुळे सोशल मीडिया आपल्यासाठी घातक ठरू शकते.
तुम्ही म्हणालात की मोबाईलवर काम जलद होतात. हो, मोबाईलवर कामं जलद होतात, पण ती कामं जर अडकली तर आपला तोटा होऊ शकतो आणि हे सगळं मोबाईलमुळेच होतं.
तर तुम्ही म्हणालात की आपण मोबाईलद्वारे अ, संपर्क साधू शकतो किंवा एस एम एस करू शकतो. तर हो, आपण एस एम एस करू शकतो, संपर्क साधू शकतो. पण लोकं एकमेकांना भेटायला टाळत आहेत ते पण मोबाईलमुळेच. जर अ, आपण मोबाईलद्वारे संपर्क साधला तर आपल्या ज्या अ, एकमेकांना भेटून जी ओढ निर्माण होते ती मोबाईलद्वारे संपर्काद्वारे निर्माण होऊ शकत नाही असं आम्हाला वाटतं.
तुम्ही असे म्हणालात की आपण ऑनलाईन स्टडी, ऑनलाईन क्लासेस लावू शकतो. हो, ऑनलाईन क्लासेस लावू शकतो, पण शिक्षकांमधील आणि विद्यार्थ्यांमधील ओढ ही आपण ऑनलाईन क्लासेसने अनुभवू शकत नाही. शिक्षकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये असणारी ओढ, एखादा प्रश्न विचारताना किंवा त्यांच्यामध्ये उत्तर सांगताना असणारी ओ निर्माण होणारी ओढ ही आपण ऑनलाईन क्लासेसने अनुभवता येत नाही आणि ते प्रत्यक्षातच शिकायला गेलं तर अनु अनुभवता येतं.
तसेच तुम्ही हेही म्हणालात की आपण मोबाईलद्वारे एखाद्या निसर्ग सौंदर्य ठिकाणी गेलो तर आपण मोबाईलद्वारे तिथं तिथला आठवण म्हणून एक फोटो क्लिक करू शकतो. पण मोबाईलच का? आपण ते अ, निसर्ग सौंदर्य शब्द स्वरूपात आपल्या डायरीमध्ये किंवा आपण नोट डाऊन करून ठेवू शकतो. मोबाईलमुळेच आपल्याला ती आठवण लक्षात राहील असं नाही, तर ते आपण शब्द स्वरूपात आपल्या लक्षात ठेवू शकतो.
तसं तुम्ही हेही म्हणालात की दूर राहणारी माणसं असतात, त्यांना आपण चॅटिंगने चॅटिंग ह्या विषयाने त्यांच्याशी बोलू शकतो. पण चॅटिंग या विषयाने आपण त्यांच्याशी बोललो तर माणसांना भेटण्याची आपल्यामध्ये ओढ निर्माण होत नाही. समोरासमोर बोलण्यासाठी ओढ निर्माण होत नाही. एकमेकांना भेटावंसे वाटत नाही. चॅटिंग करावीशीच वाटते आणि हे सगळं मोबाईलमुळेच घडतं. हेही म्हणालात की आपण ऑनलाईन मेडिसिन्स मागवू शकतो किंवा आपण आपण ऑनलाईन म्हणजे आपल्याला आजार काय झाला हे जाणून घेऊ शकतो, माहिती जाणून घेऊ शकतो. पण डॉक्टरांकडे जाऊन आपला आजार दाखवून त्यात कोणता आजार आहे हे घेऊ हे बघणं ऑनलाईनमध्ये येत नाही. आपण मेडिसिन्स मागवतो, कधी कधी मेडिसिन्स एक्सपायर असतात, कधी कधी मेडिसिन चांगल्याच असतील असं नसतं ना. आपण थोडी त्याच्यावर एक्सपायर डेट बघतो.
माणसे असतात मोबाईलमध्ये व्यस्त, माणसे असतात मोबाईलमध्ये व्यस्त, मोबाईल नसला तर आरोग्य राहील स्वस्थ. मोबाईल नसला तर आरोग्य राहील स्वस्थ. मोबाईलचा लागलाय तुम्हाला नाद, मोबाईलचा लागलाय तुम्हाला नाद, म्हणूनच होत आहेत माणसांमध्ये वाद, म्हणूनच होत आहेत माणसांमध्ये वाद. मोबाईलमुळे नात्यांमध्ये होत निर्माण होतोय दुरावा, मोबाईलमुळे नात्यांमध्ये निर्माण होतोय दुरावा. मोबाईल हा एक शाप आहे हे मनाशी ठरवा, मोबाईल एक शाप आहे हे मनाशी ठरवा.
धन्यवाद. या सर्वावरून आम्ही असा निष्कर्ष काढला आहे की मोबाईल हे एक वरदानही आहे आणि शापही आहे. मोबाईल वरदान ह्यासाठी आहे की आपण मोबाईलवरून जसे की ए I technology आली आहे, याद्वारे आपण विविध कामे, व्यवसाय घरबसल्या करू शकतो. पण तसेच आपण इंटरनेटवरून माहितीसुद्धा गोळा करू शकतो. पण प्रत्येक वेळी इंटरनेटवरील माहिती ही खरी असते असे नाही. आपण ग्रंथालयात जाऊनसुद्धा या प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो. पण माणसे एवढे कष्ट घ्यायला बघतच नाही, ते ऑनलाईन घ्यायला बघतात आणि ऑनलाईनची प्रश्नांची उत्तरं क खरी असतात, पण कधी कधी खरी असतात असे नाही. आणि म्हणूनच आम्ही या सगळ्यावरून असं काढलं आहे की एक वरद मोबाईल हे एक वरदानसुद्धा आहे आणि शापसुद्धा आहे असे आम्हाला वाटते.
तर मित्रांनो, आता आम्ही दोन्ही संघाने असा असा मुद्दा मांडला की आम्ही मांडलेला मुद्दा होता की मोबाईल वरदान आहे आणि दुसऱ्या टीमने मांडलेला मुद्दा होता की मोबाईल शाप आहे. यावरून असं समजतं, आमचे मुद्दे जर लक्षात घेतले तर यावरून असा निष्कर्ष येतो की मोबाईल वरदान आहे आणि त्यांचे मुद्दे लक्षात घेतले तर असा निष्कर्ष निघतो की त्या व- की मोबाईल शाप आहे. हे दोघांचेही मिळ हे दोघं ही दोन्ही मुद्दे मिळून असा निष्कर्ष घडतो की मोबाईल जेवढा आपल्याला चांगला आहे तेवढाच वाईट देखील आहे. मोबाईलमुळे आरोग्य देखील खराब होऊ शकतं. जसं की अभ्यास करताना आपण एकाच जागेवर बसून अभ्यास करतो, पण मोबाईलला अभ्यास आपण केलाच नाही तर अभ्यास आपण खेळत बागडत आनंददायी घेऊ शकतो. यावरून दोन्ही मुद्दे सेम होतात. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे ऑनलाईन शॉपिंग. यामध्ये गौरी बोलले ते अगदी बरोबर आहे. ऑनलाईन शॉपिंगमध्ये आपल्याला फसवाफसवी देखील होऊ शकते. तसेच काही गरजेचे काम असेल तर आपण इथून ऑनलाईन शॉपिंग करू शकतो. हे देखील मुद्दे बरोबरच होतात. शेवटी असा निष्कर्ष होतो की माणसाने मोबाईल वापरायचा तो पण कामापुरताच. म्हणून प्रश्न मोबाईलचा नाही, प्रश्न वापरकर्त्याच्या प्राधान्याचा आहे. धन्यवाद.